हॅलो नमस्कार, मी माझ्या गोडताई आणि मैत्रिणींचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मनापासून अगदी हृदयातून सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ. तर आपला आजचा व्हिडिओ असा आहे, उद्या आलेला आहे रविवार आणि रविवारी आलेली आहे संकष्टी चतुर्थी. तर आईने मुलांसाठी हिरव्या मुगाचा एकशे आठ दाण्यांचा उपाय आपल्याला उद्या करायचा आहे. तीच मी माहिती तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, तर कृपया व्हिडिओ स्किप न करता बघा. सव्वीस मे वार आहे रविवार, या दिवशी आलेले आहे वैशाख महिन्यातील संकष्टी चतुर्थी. तर वैशाख महिन्यात येणाऱ्या ह्या संकष्टी चतुर्थीला एकदंत संकष्टी चतुर्थी असे म्हणतात. तर बघा, या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आईने आपल्या मुलासाठी एकशे आठ हिरव्या मुगाच्या दाण्यांचा हा अतिशय प्रभावशाली उपाय करायचा आहे. तसेच मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी व मुलांच्या अडचणी दूर होण्यासाठी आणि मुलांच्या इच्छापूर्तीसाठी आईने एकशे आठ मुगाच्या दाण्यांचा उपाय करायचा आहे. एकदंत संकष्टी चतुर्थीचे व्रत हे आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी केले जाते. प्रत्येक महिन्यात संकष्टी चतुर्थी येत असते. संकष्टी चतुर्थी गणपती बाप्पांना समर्पित आहे आणि गणपती बाप्पा हे बुद्धीचे विद्येचे विघ्नहर्ता आहे. तर म्हणूनच आपल्याला मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी किंवा मुलांच्या कामामध्ये येणारे अडथळे दूर होण्यासाठी हा उपाय आपल्याला करायचा आहे. तर बघा, आता हा केव्हा करायचा, तर दिवसभरामध्ये तुम्ही केव्हाही करू शकता, पण इथे मी एक सांगेन, उपाय करताना आपल्याला सकाळी दहा ते अकरा पर्यंत करायचा किंवा संध्याकाळी प्रदोष काळामध्ये करायचा, म्हणजे तुम्ही पाचच्या नंतर केव्हाही करू शकता. मधातल्या वेळेमध्ये थोडे टाळावे. तर उपाय कशा पद्धतीने करायचा याविषयीची संपूर्ण माहिती या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता बघा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे येणाऱ्या सर्व व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येईल आणि तुमचा एकही व्हिडिओ मिस होणार नाही. तर बघा, आपण बरेच जण या दिवशी उपवास देखील करत असतो. तर आपल्या देवघरातील बाप्पांची विधिवत पंचोपचार पूजा करून घ्यायची आणि दिवसभर उपवास करून संध्याकाळी आपल्याला चंद्रोदय झाल्यावरती चंद्राला अर्घ्य दिल्यानंतर उपवास सोडायचा आहे.
आता तुम्ही उपवास जरी करत नसाल परंतु आपल्याला देवघरातील बाप्पांची पंचोपचार पूजा करायची आहे. तुम्ही पाण्याने किंवा कच्च्या दुधाने आणि पंचामृताने स्नान घालू शकता आणि गणपती अथर्वशीर्ष म्हणून ते अभिषेकाचं पाणी घरातील सर्वांनी तीर्थ म्हणून प्यायचं आहे. नंतर हळदी कुंकू गुलाल अक्षता, एक लाल रंगाचं फूल तुम्ही गुलाबाचं वाहू शकता किंवा जास्वंदाचं देखील वाहू शकता. फूल अर्पण करून आपल्याला पूजा करायची आहे. त्याचबरोबर बाप्पांसाठी गुळ खोबऱ्यांचा नैवेद्य आपल्याला अर्पण करायचा आहे आणि यानंतर हा उपाय आपल्याला करायचा आहे. उपाय करताना देवासमोर आसनावरती बसून दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. असं म्हटलं जातं की कोणतीही सेवा उपाय करताना अग्निदेवतेच्या साक्षीने करावी. तसेच स्वतःला हळदी कुंकू आपल्याला कपाळाला लावून घ्यायचा आहे आणि नमस्कार करायचा आहे. यानंतर उपायाला सुरुवात करावी. हा उपाय करण्यासाठी आपल्याला एकशे आठ हिरवे मुगाचे दाणे मोजून घ्यायचे आहे. मूग चांगले घ्यावे, किडलेले नसावे. देवांना कोणतीही वस्तू अर्पण करताना ती एकदम स्वच्छ आणि चांगली असावी, तरच आपल्याला त्या उपायाचा रिझल्ट दिसून येतो. त्यानंतर तुम्हाला एका मुलासाठी एकशे आठ मुगाचे दाणे घ्यायचे आहे. प्रत्येक मुलासाठी करणार असाल तर मुगाचे दाणे हे वेगवेगळे घ्यायचे आहे. म्हणजे तुम्ही दोन मुलांसाठी करणार असाल तर तुम्हाला वेगवेगळ्या दोन ठिकाणी एकशे आठ एकशे आठ असे घ्यायचे आहे. तर बघा, एकशे आठ मुगाचे दाणे एका हिरव्या रंगाच्या चौकोनी छोटासा कपडा घेऊ हे घेऊन हा हिरवा कपडा बाप्पांच्या समोर ठेवायचा. नंतर हे मुगाचे दाणे एका प्लेटमध्ये किंवा वाटीमध्ये त्या ते ठेवायचे आपल्याला. त्यानंतर आपल्या देवघरातील बाप्पांना आणि देवी देवतांना नमस्कार करून घ्यायचा आणि एक मुगाचा दाणा हातामध्ये घेऊन आपल्याला ओम ग गणपते नमः असं म्हणून बाप्पांच्या समोर त्या हिरव्या कपड्यावर ठेवायचं आहे. असं आपल्याला एक एक मुगाचा दाणा अर्पण करायचा आहे बाप्पांना. प्रत्येक दाणा आपण अर्पण करू तेव्हा आपल्याला गणपती बाप्पांच्या मंत्राचं पठण करायचं आहे. आता इथे तुम्हाला श्री ओम श्री गणेशाय नमः हा मंत्र देखील तुम्ही म्हणू शकता किंवा ओम ग गणपते नमो नमः या मंत्राचं पठण करू शकता किंवा ओम विघ्नहर्ताय नमः या मंत्राचं देखील तुम्ही पठण करू शकता. असं आपल्याला एक एक मुगाचा दाणा अर्पण करायचा. प्रत्येक मुगाचा दाणा अर्पण करताना ओम ग गणपतये नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे. त्याचबरोबर सर्व मुगाचे दाणे वाहून झाल्यावरती त्या हिरव्या कपड्याची आपल्याला पोटली तयार करायची करून घ्यायची आणि ही पोटली बाप्पांच्या जवळच ठेवायची. आपण ज्या मुलांसाठी हा उपाय करत आहे त्या मुलाचं नाव घ्यायचं आणि आपली इच्छा बोलून ती इच्छा पूर्ण व्हावी अशी प्रार्थना करायची. तुम्ही कोणत्या इच्छेसाठी किंवा अडचणीसाठी हा उपाय केला ती इच्छा अगदी अंतकरणातून कळकळीने बाप्पांना सांगायची. तुम्ही ओम ग गणपतये नमः किंवा ओम विघ्नहर्ताय नमः असं तुम या कोणत्याही एका मंत्राचं पठण तुम्ही करू शकता. तुम्हाला जर हा उपाय दोन मुलांसाठी करायचा असेल तर करू शकता, पण साहित्य वेगवेगळं असावं. ही पोटली दिवसभर बाप्पांच्या जवळ ठेवायची आणि संध्याकाळी नमस्कार करून उचलून घ्यायची आहे आणि रात्रभर आपल्या मुलांच्या उशीखाली झोपताना त्या मुलाला सांगायचं की ही झोपताना तुझ्या उशीखाली घे म्हणून, किंवा आपण ठेवून द्यायची, त्याच्यावर उशीखाली ठेवायची आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी आपल्याला लवकर उठायचं आहे आणि आंघोळ वगैरे आपली झाली की आपल्या जवळ कुठेतरी बाप्पांचं एखादं मंदिर असेल तर त्या मंदिरामध्ये तुम्हाला जायचं आहे आणि बाप्पांच्या मंदिरात गेल्यावरती ही पोटली गणपती बाप्पांच्या चरणाशी ठेवून परत आपली इच्छा, अडचण किंवा आपली आपण ज्या कोणत्या इच्छेसाठी केला असेल हा उपाय ते बोलून प्रार्थना करावी. ज्या काही अडचणी समस्या आहेत त्या पूर्णपणे नष्ट होऊ द्या अशी प्रार्थना करून घरी आपल्याला निघून यायचं आहे. अशा पद्धतीने हा उपाय तुम्हाला करायचा आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कसे वाटले नक्की सांगा आणि व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.